नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता देवा हा आता त्याचा जीव वाचवतात सावलीचे आभार मानतो. सावलीला आता देवाने बहीण केलेली असते आणि चला विक्रांत शेठचं आता बदला घ्यायचा असे म्हणत देवा तिथून निघून जातो. आणि जाते वेळेस देवाने सावलीला म्हटलेले असते की तुला नक्कीच तुझा मार्ग सापडेल आणि सावली आता पुढे रस्त्याने जाऊ लागते. इकडे आता जगन्नाथला सोहम आणि बबलूने सावली घरातून गेल्याचे सांगतात. जगन्नाथला खूप राग आलेला असतो. जगन्नाथची बायको म्हणते की हे पण झालं तरी कसं? तेव्हा आता सोहम आणि बबलू घडलेली सगळी हकीकत आता जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला सांगू लागतात. त्यावेळेस सावलीचं हळदी कुंकू असतं, त्यावेळेस सगळ्या बायका येऊन सावलीसाठी कशी हळदी कुंकवाला सावलीला तयार करत असतात. आणि त्याच वेळेस सारंग हा तिलोत्तमाला घेऊन कसे घरी आणतो आणि घराचा दरवाजा उघडताच ते सगळे दृश्य बघून तिलोत्तमाला राग अनावर होऊन तिलोत्तमा आता त्याच वेळेस सावलीचा हात धरून सावलीला कशी घराबाहेर काढून ढकलून देते आणि या घराचे दरवाजे कायम तुझ्यासाठी बंद झाल्याचे सांगितल्याचे आता सगळी हकीकत सोहम आणि बबलूने जगन्नाथला सांगितलेली असते. आणि त्याच वेळेस आता जगन्नाथच्या रागाचा भडका उडालेला असतो. राग येऊन आता जगन्नाथ म्हणतो की तिलोत्तमा, आणि पटकन त्याच्या गाडीकडे जगन्नाथ जाऊ लागताच पाठीमागून सोहम आता जगन्नाथला थांबवतो आणि म्हणतो, जगन्नाथजी तुमच्या आणि मॉममध्ये प्रॉब्लेम आहे मला माहिती, पण ते प्रॉब्लेम नंतर सॉल्व्ह केले जाऊ शकतात, पण आता सावली वहिनीला शोधणं जास्त महत्त्वाचं असल्याचे आता सोहम हा जगन्नाथला सांगतो. आणि जगन्नाथला सुद्धा आता सोहमचं म्हणणं पटलेलं असतं. जगन्नाथची बायको म्हणते की हे अगदी बरोबर सांगतायत. जगन्नाथची बायको म्हणते की काय डोक्यात घेऊन ही पोरगी बाहेर पडली काय माहिती, आणि अगोदर काय झालं होतं तुम्हाला माहिती आहे ना. आणि तेवढ्यात आता जगन्नाथला ते आठवतं आणि जगन्नाथ विचार करत आता सोहमला म्हणतो की सारंगला माहिती आहे का हे सगळं आणि सारंग कुठे? सोहम म्हणतो की सारंगदादा सुद्धा आता सावली वहिनीला शोधतोय आणि हे सगळं जे झालं ते सारंगदादा समोरच झालंय आणि जेव्हा आम्ही तुमच्याकडून आलोय ना तेव्हापासून सारंगदादा सावलीची विशेष काळजी घेतो हे सोहम आता जगन्नाथला सांगतो. सोहम म्हणतो की जगन्नाथजी, आई आणि तुमचे संबंध माहीत असताना देखील आम्ही तुम्हाला बोलावलंय आणि आम्हाला तुमच्याकडून हीच आशा आहे की सावली वहिनीला शोधायला तुम्ही आम्हाला मदत करताल म्हणून. आणि जगन्नाथ म्हणतो की ठीक आहे, आपण सगळे मिळून सावलीला शोधू, तुम्हाला जर काही कळालं तर तुम्ही मला सांगा आणि मला जर काही कळलं तर मी तुम्हाला सांगेन. आणि तेवढ्यात आता जगन्नाथ त्याच्या कारमधून निघून जातो. तेवढ्यात आता विचार करत त्या कारच्या दिशेने बघत बबलू म्हणतो की सोहम, तू आगीशी खेळतोय, तुला कळतं का जगन्नाथ कसा आहे तुला माहिती आहे ना आता? आणि त्याच्या डोळ्यात कसा राग आणि आग बघितली. तेवढ्यात आता सोहम म्हणतो की जगन्नाथजी कसे आहेत ना बबलू, आता मला ते चांगलंच समजलंय. तेव्हा आता बबलू हा सोहमकडे बघू लागतो. सोहम म्हणतो की इतक्या वेळेस ते आपापल्या म्हणजे आपल्या घरी आले, मॉम त्यांचा अपमान करून त्यांना वाटेल ते बोलली, तरीसुद्धा ते मानलेल्या मुलीसाठी आपल्या घरी येतच राहिले आणि त्यांचं मानलेल्या मुलीवरचं प्रेम समोर आलंय माझ्या. सोहम म्हणतो की सगळा अपमान सगळं काही बाजूला ठेवून एखादा माणूस हे जे काही सहन करतो ना तो फक्त एक बापच करू शकतो, असे सोहम आता बबलूला समजावतो. आपली खरी मुलगी हिरावून घेतली गेलेली असताना सुद्धा जगन्नाथजी मानलेल्या मुलीवरती किती प्रेम करतात हे जगन्नाथजीने दाखवून दिलंय. इकडे आता सारंग सुद्धा रस्त्याने जात असतो आणि सावलीला शोधत असतो. इकडे आता अमृता सुद्धा खूप अस्वस्थ होत असते आणि पटकन अमृता आता सारंगला कॉल करते आणि म्हणते की हॅलो सारंग, सापडली का रे सावली? सारंग म्हणतो की तिला शोधतोय, अजून काही भेटली नाही. तर अमृता म्हणते की मंदिरात शोध, कदाचित ती मंदिरात असेल. सारंग म्हणतो ठीक आहे वहिनी, आणि सारंग फोन ठेवतो. इकडे आता जगन्नाथ हा त्याच्या बायकोला घेऊन देवाच्या पोलीस चौकीमध्ये आलेला असतो. तर समोर घोरपडे हा टेबलवर बसून फोनवर बोलत असतो. अर्धा तास आता जगन्नाथ त्याच्या बायकोसोबत तिथेच त्या घोरपडेसमोर बसलेला असतो आणि कंटाळून आता जगन्नाथ म्हणतो की हे बघा, तुम्ही असं किती वेळ फोनवर बोलत बसणार आहात, तुम्हाला विषयाचं काही गांभीर्य आहे की नाही हो? अहो माझी मुलगी तिकडे हरवली आणि जर तिचं तिकडे काही बरं वाईट झालं तर काय? तेवढ्यात आता घोरपडे फोन ठेवतो आणि देवा तिथे येतो. तेव्हा आता देवा पटकन घोरपडेला म्हणतो की काय रे घोरपडे? तर आता लगेच जगन्नाथ देवाकडे बघत म्हणतो की तुम्ही याचे वरिष्ठ का? अहो अर्धा तासापासून मी माझी मुलगी हरवली त्याची कंप्लेंट लिहून घ्यायला सांगतो तर यांचं फोनवरचं बोलणं संपत नाही. या कालावधीमध्ये माझ्या मुलीला जर तिकडं काही झालं तर काय करायचं? ते ऐकून देवा हसू लागतो आणि म्हणतो की घोरपडे, माझं राशी भविष्य माहिती नाही आहे आणि सांगितलं का यांना? तेव्हा आता घोरपडे म्हणतो की माझं पाठ आहे. अहो सकाळी तुम्ही येणार, तुमचा सगळा दिवस एकदम व्यवस्थित जाणार, संमिश्र जाणार. सुरुवातीलाच दिवसाच्या थोडीशी अडचण येईल पण नंतर सगळं काही व्यवस्थित होईल. घोरपडे म्हणतो की तुमच्यावर संकट येईल पण त्याही संकटावर तुम्ही मात करताल आणि याही पुढे जाऊन तुमच्या जीवाभावाची माणसं तुम्हाला भेटतील, असं राशी भविष्य आता भडाभडा घोरपडेंनी देवाला सांगितलेलं असतं. आणि तेवढ्यात आता त्यांची ती बडबड चालू असताना जगन्नाथ आता उठून उभा राहतो आणि म्हणतो की काय तुम्ही काय चेष्टा लावली काय? इथे मी आजी माझी बायको माझी मुलगी हरवल्याची कंप्लेंट द्यायला आलो तर तुम्ही चित्रपटाचे भाग आणि स्टोरी सांगता काय आम्हाला? जगन्नाथने आता आवाज चढवलेला असतो. आवाज चढवून जगन्नाथ म्हणतो की ही काय फालतू चेष्टा लावली काय? घोरपडे म्हणतो की अहो साहेब, पोलीस स्टेशन आहे आणि हे साहेब आहे, जरा मर्यादा ओळखून राहा. ते ऐकून आता भानावर येत जगन्नाथ देवाला हात जोडतो आणि म्हणतो माफ करा साहेब, त्याचं काय आहे ना, लेक हरवली आहे माझी, त्यामुळे मी जरा अस्वस्थ आहे. आणि तेवढ्यात ते ऐकून देवा म्हणतो की ओ इमोशनल झाले तुम्ही, तेव्हा तुम्ही असं जर असेल तर तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि या तुम्ही आतमध्ये या, असे आता देवा जगन्नाथला सांगतो. इकडे आता सावली ही रस्त्याने जात असताना अचानक आता मंदिर येते आणि सावली ही मंदिरात येऊन देवी आई समोर हात जोडते. त्याच वेळेस आता ऐश्वर्याचे बोलणे सावलीला आठवलेलं असतं. ऐश्वर्यानं सांगितलेलं असतं की झालं का आता तुझं समाधान, पहिल्यांदा आई आणि मुलामध्ये भांडणं लावली आणि आता भावाभावात भांडणं लावती. हे सगळं आठवून हात जोडून देवीसमोर सावली आता रडू लागते. हात जोडतच आता सावली म्हणते की देवी आई असं का होतं आणि माझ्यामुळे हे सगळं सारंग सरांना का सहन करावं लागतंय. इकडे आता देवाच्या ऑफिसमध्ये जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला देवाने आणलेले असते. इकडे आता देवा म्हणतो की सांगा काय झालं, तर जगन्नाथ सांगू लागतो की सकाळी माझी मुलगी तिच्या सासरच्या घरातून बाहेर पडली, पण अजूनपर्यंत ती घरी आलेलीच नाहीये आणि त्यामुळे आम्ही सगळे काळजीत आहोत. ते ऐकताच आता हसतच देवा म्हणतो की अहो एवढंच ना, गेली असेल ती एखाद्या मैत्रिणीकडे, येईल ना. देवा म्हणतो की नवरा ओरडला असेल किंवा सासू ओरडली असेल त्यामुळे गेली असेल राग मनात धरून, येईल. आणि किंवा देवा म्हणतो की भातात मीठ कमी जास्त झालं असेल, सगळी कारणं माहितीत. जगन्नाथ आता त्याच्या बायकोकडे बघू लागतो तर घोरपडे म्हणतो की अहो 75% केसेसमध्ये असंच असतं. देवा म्हणतो की तुम्ही काहीच काळजी करू नका, थोडंसं पेशन्स ठेवा, नक्की येईल तुमची मुलगी. आणि ते ऐकताच आता जगन्नाथची बायको म्हणते की साहेब तसं काही नाही आहे, त्याचं काय आहे, आमची मुलगी थोडीशी खूप सेन्सिटिव्ह आहे, छोट्या छोट्या गोष्टी ती मनाला लावून घेते आणि ती जिथे राहते ना ती जागा तिला फारशी माहिती देखील नाही आहे, म्हणून आम्ही सगळेजण काळजीत असल्याचे जगन्नाथची बायको बोलते. आणि तेवढ्यात वर बघत देवा म्हणतो की हा तर खून का रिश्ता है और किसी को तो लगेगी ही. वर बघतच देवा म्हणतो की बघितलं ना किती प्रेम असतं आणि तुम्हीसुद्धा माझ्यासाठी एखादी बहीण सोडून जायचे ना, असे देवा त्याच्या आईवडिलांना सांगत असतो. आणि तेवढ्यात आता देवा म्हणतो की मला माझी एक बहीण मिळाली रस्त्याने, पण घोरपडे अहो नाव आणि पत्ता तर तिचा विचारायचा विसरूनच गेलो आपण. आणि तेवढ्यात आता घोरपडे म्हणतो की बॉस आपलं काय ठरलं, ऑन ड्युटी, आपलं पर्सनल काहीच पुढे काढायचं नाही. तेव्हा आता देवा म्हणतो ओके ओके. आणि तेवढ्यात आता देवा म्हणतो की ओके घोरपडे यांच्या लेकीचा यांच्याकडे फोटो मागा. जगन्नाथ म्हणतो आहे ना देतो. आणि त्याच्या मोबाईलमधील सावलीचा फोटो आता जगन्नाथ देवाला दाखवताच देवाच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि तो फोटो सावलीचा असल्याचे बघताच आता देवाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तो फोटो बघता क्षणी देवाला आता सावलीने आपल्याला कसं वाचवलं आणि तुम्ही पोलीस आहात तर तुमची नजर चौफेर असायला हवी, हे सावलीने आपल्याला कसं सांगितलं आणि सावलीला आपण कसे बहीण मानलं हे सगळं सत्य आता देवाच्या समोर येऊन वर बघतच देवा म्हणतो की या देवाच्या बाबतीत चमत्कार झाला, मिरॅकल, आणि ही तुमची मुलगी आहे. तर आता लगेचच जगन्नाथ म्हणतो हो हो. तर आता घोरपडे आता देवाकडे बघू लागतो. घोरपडे देखील अवाक झालेला असतो आणि लगेचच देवा म्हणतो की अहो, ही तर माझी बहीण आहे आणि हिने माझा जीव वाचवला आहे. पुढच्या एक तासाच्या आत ही माझी बहीण तुमच्या घरी असेल. तर ते ऐकून जगन्नाथ खूप खुश झालेला असतो आणि लगेचच देवा म्हणतो की तुम्ही असं समजा की मी तुमच्या लेकीला नाही, माझ्या बहिणीला तुमच्या घरी घेऊन आलोय. आणि तेवढ्यात आता जगन्नाथ आता त्याचा ॲड्रेस देत म्हणतो की साहेब, हा अगोदरचा पत्ता आहे, ती घरी पोचली की मला कळवा. आणि तेवढ्यात आता टोपी आणि गॉगल घेत देवा जाऊ लागतो. तर माळेला हात लावून आता जगन्नाथ म्हणतो की देवा लक्ष ठेवा. तर तेवढ्यात हसतच देवा म्हणतो हो हो, देवाचं सगळीकडेच लक्ष आहे. घोरपडे चला आता मिशन सिस्टर असे म्हणत आता घोरपडे आणि देवासुद्धा सावलीला शोधायला बाहेर पडतात. आणि त्यानंतर आता जेव्हा जाताच उठून उभा राहत जगन्नाथची बायको म्हणते की अहो, तुम्ही तर त्यांना मेंदळ्यांच्या घरचा पत्ता दिला. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की अगं सावली सापडली तर तिलोत्तमा काय आपल्या घरून तिला घेऊन जाणार आहे का? जगन्नाथ म्हणतो की आपल्याऐवजी जर एखादा पोलीस अधिकारी तिला तिथे घेऊन गेला तर तिलोत्तमाला काहीच पर्याय उरणार नाही. जगन्नाथ आता त्याच्या बायकोला म्हणतो की तू एवढं प्लॅनिंग होऊ नको, नेमकं हे जर असं घडलं तर सावली घरात तर जाईल. आणि आता इकडे सारंग सुद्धा त्याच मंदिराच्या जवळ आलेला असतो आणि मंदिरात येत सारंग आता सावलीचा फोटो दाखवत आजूबाजूच्या लोकांना सावलीविषयी विचारत असतो. सावली आता भर मंदिरात वर देवी आईसमोर प्रार्थना करत असती. सारंग आता वर येऊ लागताच आता सावली ही पलीकडच्या देवी मातेचं दर्शन घ्यायला मंदिराच्या पलीकडच्या बाजूने जाते. आणि ज्या ठिकाणी अगोदर सावली होती त्या ठिकाणी आता सारंग आलेला असतो आणि सारंग आता सावलीला इकडे तिकडे शोधू लागतो, पण दुसऱ्या देवीचं बाजूच्या म्हणजे शेजारच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी सायली आता शेजारीच बाजूला आलेली असते. आणि तेवढ्यात आता हात जोडून सारंग हा देवी आईचं दर्शन घेत म्हणतो की देवी आई, सावली कुठे गेली असेल, मला तिला लवकर सापडू दे. तर आता त्याच मंदिराच्या पाठीमागे सावली आता दुसऱ्या देवाचं दर्शन घेत असते आणि सारंग म्हणतो की देवी आई, सावली तुझी भक्त आहे, ती माझ्यापासून दुखावली गेली आणि कुठे गेली असेल तुला माहीत असेल, प्लीज मला सांग. आणि आता सारंग म्हणतो की कुठली जरी व्यक्ती माझ्यापासून जर दुखावली गेली तर त्याचा मला भयंकर त्रास होतो देवा. आणि इकडे आता सावली ही देवाला प्रदक्षिणा घालून त्या मंदिराच्या पुन्हा बाजूला आता इकडे देवी आई समोर येऊ लागते. त्याच वेळेस आता दर्शन घेऊन सारंग हा खाली गेलेला असतो आणि पुन्हा आता सावली ही देवी आई समोर आलेली असते आणि देवी आईला सावली आता हात जोडते. इकडे आता सावली विचार करते की जर मी घरी गेले तर आई बाबांना दुःख होऊन त्रास तर नाही ना होणार. आणि आता सावली त्याच मंदिरात आता खांबाला डोके टेकून बसलेली असते आणि सावली आता विचार करू लागते आणि तशीच आता खांबाला टेकून असलेल्या सावलीला झोप लागते. आणि इकडे देवासुद्धा आता रस्त्यावरून सावलीला शोधत शोधत त्याच रस्त्याने येत असतो. आणि आता देवा त्याच मंदिरात आलेला असतो जिथे सावली झोपलेली असते. देवा विचार करतो की मला वाटतंय की सकाळी ती मुलगी या देवाला भेटली आणि मग ती याच देवाच्या मंदिरात देवाला भेटायला आली असेल आणि मला खात्री आहे असे म्हणत आता देवा वर जाऊ लागतो. आणि तेवढ्यात आता घोरपडे म्हणतो असंच असेल तर घोरपडेचे लक्ष समोरच झोपलेल्या सावलीकडे जाते. तेवढ्यात आता घोरपडे म्हणतो की बॉस आप बोले और भगवान ने आग खुली देखो.
लगेचच आता देवा हा समोर बघतो तर सावली तिथे झोपलेली असते. गॉगल काढत देवा म्हणतो वाव. आणि तेवढ्यात आता देवा आणि घोरपडे हे सावली समोर येतात. तर आता देवा म्हणतो हॅलो सिस्टर. तेव्हा आता पटकन सावली उठून देवाकडे बघते आणि डोळे उघडताच आता देवाला बघताच सावली आता देवाकडे बघून आता विचारात पडलेली असते. तर हसतच देवा म्हणतो की हॅलो सिस्टर, आजच भेटली, आजच हरवली आणि आजच सापडली. तेव्हा आता सावली म्हणते की काय बोलताय तुम्ही? घोरपडे म्हणतो की म्हणजे तक्रार आली तुझी हरवल्याची आणि मग साहेब कसं शांत बसणार, लगेच तुला शोधायला निघाले. देवा म्हणतो अगदी करेक्ट घोरपडे. आणि लगेचच आता देवा म्हणतो की तू हरवली असं मला कळलं, मग आपल्याला करेक्ट आता लक्षात आलं की तू कुठे सापडणार आणि आपण लगेच इथे आलो. आणि तेवढ्यात आता देवा म्हणतो की चल तुला सुखरूप तुझ्या घरी सोडतो, उठून उभा राहा. सावली म्हणते की पण माझी कंप्लेंट तुमच्याकडे कोणी केली हरवल्याची? घोरपडे म्हणतो की असं काय बोलतेस, घरच्यांनी तुझी तक्रार केली आणि अख्खं घर तुला शोधतंय. देवा म्हणतो अगदी बरोबर, आणि तुझी सगळी फॅमिली माझ्याकडे आली होती पोलीस स्टेशनमध्ये. पण तेवढ्यात आता सावलीला आठवतं की दरवाजा उघडून तिलोत्तमाने हात धरून आपल्याला कसं घराच्या बाहेर काढलं होतं आणि तीच लोकं आपल्याला कधी कशी शोधायला आली असेल असा विचारात आता सावली पडलेली असते. आणि आता सावलीला काहीच कळत नसतं. देवा आता तिची सगळी फॅमिली तिला शोधतायत असं सांगत असतो, तर सावलीला मात्र त्यावर विश्वासच बसत नसतो. आणि आता साक्षात देव जरी आला तरी मी तुला या घरात घेणार नाही आणि तुला स्वीकारणार नाही असे तिलोत्तमाचे बोलणे आता सावलीला आठवते. हसतच देवा म्हणतो की म्हणजे आता मी सुद्धा तुझा फॅमिलीच आहेत ना. आणि विचार करून आता ते सगळं आठवून सावली म्हणते की नाही, पण मी घरी नाही जाऊ शकत. तेव्हा आता देवाला मोठा धक्का बसतो आणि देवा घोरपडेकडे बघत म्हणतो की घोरपडे जरा इकडे या. आणि आता घोरपडेला घेऊन देवा आता थोडासा बाजूला येतो. इकडे आता एका रस्त्याने एका बाईचं प्रेत पडलेलं असतं आणि आजूबाजूचे सगळे लोक त्या बाईच्या प्रेतासमोर आता जमा झालेले असतात. आणि तेवढ्या ते लोक आता आपापसात बोलू लागतात की एक टेम्पोवाला आला आणि पुन्हा या पोरीला उडवून दिलं आणि ही पोरगी जागेवर मेली. तर तेवढ्यात आता त्याच रस्त्याने सारंग तिथे येतो आणि त्याच्या कारमधून ते बघताच आता सारंग पटकन कार थांबून त्या कारचा दरवाजा उघडून त्या मेलेल्या मुलीच्या प्रेताकडे बघू लागतो. तेव्हा आता सारंगला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि ही सावली तर नसेल ना अशा विचाराने आता सारंगला खूप भीती वाटू लागलेली असते. आणि आता विचार करत सारंग हा हळूहळू पावले टाकत त्या मेलेल्या मुलीच्या दिशेने जाऊ लागतो. सारंगला आता खूप भीती वाटत असती आणि आता सारंगची काळजी देखील वाढलेली असते.
इकडे आता देवा हा घोरपडेच्या कानात बोलतो की ही सावली म्हणजे ही मुलगी असं का बोलते आणि हिच्या मनात काय चाललंय? आणि तेवढ्यात आता घोरपडे म्हणतो की मला विचारा ना तुम्ही, अहो या गोष्टीची मला खूप माहिती आहे आणि माझी बायको ना ही सुद्धा खूप खिलारी आहे, ती सुद्धा असंच काहीतरी मनात राग घेऊन असे काहीतरी वेडेचाळे करते आणि माझी बायको सुद्धा अशीच निघून जाते आणि मग मी तिला बोलवायला गेलो ना ती अशीच हट्ट करून बसते मी येणार नाही म्हणून. आणि घोरपडे म्हणतो हे सुद्धा असंच असणार आहे बरं का काहीतरी. तेव्हा ते ऐकून देवा म्हणतो की मग आता काय करायचं? आणि तेवढ्यात आता घोरपडे म्हणतो की मी आता कशाला सांगायला हवं तुम्हाला काय करायचं ते, अहो तुम्ही तिला आता बहीण मानलंय ना, तेव्हा आता तिची योग्य प्रकारे समजूत घालून तिला घरी नेऊन सोडायचं. तर देवा म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर आता देवा पुन्हा सावली समोर येत म्हणतो की ए सिस्टर, तुझी स्टोरी ऐकून मला आता असं वाटतंय की काहीतरी मोठा लोचा झाला आहे. आणि लगेचच देवा हसत म्हणतो की पण ॲज अ भाऊ म्हणून तू मला तो प्रॉब्लेम तुझा सांगितलाच हवा आहे, सांगायलाच पाहिजे. घोरपडे म्हणतो की म्हणजे तुझी जी काही कहाणी असेल ना ती सांग, म्हणजे आपण त्याच्यावरती सोल्युशन काढू शकतो. ते ऐकून आता सावली विचार करू लागते. तेवढ्यात आता सावली म्हणते की प्रत्येकाची आपापली कहाणी असतेच ना. तर तेवढ्यात आता देवा म्हणतो की अरे इथे सुद्धा स्टोरी. आणि तेवढ्यात आता देवाकडे बघत देवा म्हणतो की देवा नक्की तुझा प्रॉब्लेम तरी काय आहे आणि नक्कीच आमच्यामध्ये काही ना काही कनेक्शन आहे असंच वाटतंय. हसतच देवा म्हणतो की ए सिस्टर, प्रत्येकाची आपापली स्टोरी असते आणि स्टोरीशिवाय मजाच नाही ना. पण देवा म्हणतो की पण स्टोरी एकदम हटके पाहिजे बरं का, स्टोरीमध्ये इमोशन्स पाहिजे, ड्रामा पाहिजे. आणि देवा म्हणतो की प्रेम पाहिजे, हेट पाहिजे, हरवलं तर सापडलं गेलं पाहिजे आणि प्रॉब्लेम सॉल्व्हसुद्धा करता आला पाहिजे, हे सगळं स्टोरी माझी पाहिजे असं आता देवा सावलीकडे बघत बोलतो. स्टोरीमध्ये दोस्तसुद्धा पाहिजे, दुश्मनीसुद्धा पाहिजे आणि सगळं काही पाहिजे असे मोठ्याने आता देवा सावलीला सांगतो. देवा म्हणतो की त्याचं काय आहे ना, मगाशी तू मला वाचवलंस, आता त्यासाठी तुझ्यासाठी आम्ही हेल्प करतो. देवा म्हणतो की प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझा भाऊ आहे आणि भावासारखं मी तुला तुझ्या घरी सोडीन. आणि तेवढ्यात आता देवा सावलीला म्हणतो की तू अजिबात घाबरू नको, हा देवा आता इथे आहे. जोपर्यंत देवा आता इथे आहे ना तू एकदम फेअर आहेस आणि सगळं काही मला सांग. तेव्हा आता सावली ही आता देवाला तिलोत्तमा आणि मेंदळ्यांच्या घरची सगळी हकीकत सांगून आता देवा यावरती काय सोल्युशन काढणार. आणि आता तिलोत्तमा आणि मेंदळ्यांची सगळी हकीकत आज ऐकल्यानंतर आता देवा मेंदळ्यांच्या घरी सावलीला कसे घेऊन जाणार आणि तिलोत्तमाचा माज उतरवून आता देवा हा सारंगला सावलीची कशी बायको बनवणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.